नेरूळजवळ तांत्रिक बिघाडामुळे रेल्वे ठप्प झालेली आहे. हार्बरची PanvelMumbaiRailway वाहतूक कोलमडली असल्याची माहिती समोर येते. हार्बर मार्गावरील वाहतूक खोळंबली आहे. नेरूळ स्थानकादरम्यान अप डाऊन अप आणि डाऊन मार्गावर तांत्रिक बिघाड झालेला आहे. नेरूळ स्थानकादरम्यान विद्युत पुरवठ्यामध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने वाहतूक विस्कळीत झाल्याची माहिती समोर येते. तांत्रिक बिघाड सोडवण्याचे प्रयत्न रेल्वेकडून सुरू आहेत. वाहतूक पूर्ववत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन जुवेकर. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नेरूळजवळ ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे पनवेलकडून मुंबईला जाणारी रेल्वेची वाहतूक कोलमडली होती.
जी.
पण आता थोड्या वेळापूर्वी दोन गाड्या सुटलेल्या आहेत, त्या हळूहळू मुंबईच्या दिशेने चाललेल्या आहेत.
जी. जी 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 धन्यवाद रोहन.
त्यामुळे आता रेल्वेची वाहतूक हळूहळू.
जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. हार्बरची PanvelMumbaiRailway वाहतूक कोलमडलेली आहे. नेरूळजवळ तांत्रिक बिघाडामुळे रेल्वे ठप्प झाल्याची माहिती समोर येते.